प्रथमतः सर्वांना विनम्र जय भीम. मी प्राध्यापक डॉक्टर अर्जुन जाधव माझ्या YouTube मंचावर 13व्या एपिसोडमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी आपण एका महान महामानवाची 134वी जयंती साजरी करत आहोत. ते म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हा केवळ एक सोहळा नाही, तर आपल्या आत्मपरीक्षणाचा दिवस आहे. बाबासाहेबांनी आपल्याला शिक्षण, समता आणि न्यायाचे मूलमंत्र दिले. त्यांनी संघर्षातून भारताला संविधान दिले आणि संपूर्ण देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपले आयुष्य वेचले. पण आजचा खरा प्रश्न हा आहे की आपण बाबासाहेबांचे विचार फक्त जयंतीपुरते मर्यादित ठेवतो का, की त्यांच्या शिकवणींना आपल्या जीवनाचा भाग बनवतो? ही जयंती फक्त उत्सव न राहता एक संकल्प बनली पाहिजे. शिक्षण घेऊ, प्रगती करू, भेदभाव हटवू, समतेसाठी काम करू, संविधान जपू, लोकशाही टिकवू. मित्रांनो, या व्हिडिओत मी बाबासाहेबांच्या विचाराबद्दल आणि त्यांचा आपल्या जीवनावर कसा प्रभाव पडतो यावर बोलणार आहे. शेवटपर्यंत पहा आणि बाबासाहेबांचे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ भारताचे संविधानकार नाहीत, तर एक नवभारताचे स्वप्न पाहणारे महापुरुष होते. त्यांचे विचार केवळ एका समाजासाठी नव्हते, तर संपूर्ण मानवजातीच्या उद्धारासाठी होते. समता, बंधुता, न्याय, शिक्षण आणि स्वाभिमान यांचे ते खरे प्रवर्तक होते. आजही त्यांचे विचार तितकेच महत्त्वाचे आणि प्रभावी आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वात महत्त्वाचा संदेश म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यांनी शिक्षणाला मुक्तीचे साधन मानले. स्वतः दारिद्र्य, अन्याय आणि सामाजिक भेदभाव सहन करत त्यांनी उच्च शिक्षण घेतले. त्यांनी हे दाखवून दिले की शिक्षणच माणसाला आत्मनिर्भर बनवते आणि समाज बदलण्याची ताकद देते. आज आपण शिक्षण घेतो, विविध क्षेत्रात यशस्वी होतो, ही बाबासाहेबांच्या विचारसरणीचीच देण आहे. परंतु शिक्षण फक्त पदवी मिळवण्यासाठी नसून समाजाच्या उन्नतीसाठी वापरले पाहिजे, हे आपण लक्षात ठेवायला हवे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक विषमता दूर करण्यासाठी आपले आयुष्य समर्पित केले. अस्पृश्यता निर्मूलन, स्त्री पुरुष समानता, सामाजिक न्याय आणि मानवी हक्कांसाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले.
भारतातील प्रत्येक नागरिकाला आज समान हक्क आणि संधी मिळते, याचे श्रेय डॉक्टर बाबासाहेबांच्या संघर्षाला जाते. परंतु आजही जातीय भेदभाव, लिंगभेद आणि आर्थिक विषमता दिसून येते. म्हणूनच त्यांच्या विचारांनुसार समाजात समानतेसाठी कार्य करणे ही आपली जबाबदारी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला जगातील सर्वात प्रगत आणि समताधिष्ठित संविधान दिले. त्यांनी 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस राज्यघटनेच्या मसुद्यावर काम केले. त्यांनी घटनेत स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय या मूल्यांना केंद्रस्थानी ठेवले. ते म्हणतात, संविधान हे केवळ कायद्याचे पुस्तक नसून ते सामाजिक न्यायाचे शास्त्र आहे. आज भारत एक लोकशाही राष्ट्र आहे, जिथे प्रत्येकाला आपले हक्क आहेत, परंतु संविधानाने दिलेले हक्क टिकवण्यासाठी जबाबदारीने वागणे आवश्यक आहे. संविधानाचा अभ्यास करणे, त्याचे संरक्षण करणे आणि लोकशाही मूल्यांवर ठाम राहणे हे प्रत्येक भारतीय नागरिकाचे कर्तव्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्त्री समानतेचे खरे पुरस्कर्ते होते. त्यांनी हिंदू कोड बिल तयार करून स्त्रियांना घटस्फोटाचा हक्क, संपत्तीवर हक्क आणि विवाहाबाबत निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य दिले. आज महिलांना शिक्षण, रोजगार, राजकारण आणि समाजातील प्रत्येक क्षेत्रात संधी मिळत आहे. पण अद्यापही महिलांना अत्याचार, वेतन असमानता आणि लिंगभेद या समस्यांना सामोरे जावे लागते. म्हणूनच बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गावर चालून स्त्रियांच्या अधिकारांसाठी लढणे आज महत्त्वाचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अर्थशास्त्राचे जाणकार होते. त्यांनी भारताच्या औद्योगिक विकासावर भर दिला आणि कामगारांच्या हक्कांसाठी काम केले. पाणी, शेती आणि उद्योग यांच्या विकासाशिवाय देशाची प्रगती होणार नाही, असे त्यांचे स्पष्ट मत होते. आज आपल्याकडे रोजगाराचे विविध पर्याय आहेत, श्रमिक कायदे आहेत. याचे श्रेय बाबासाहेबांच्या दृष्टिकोनाला जाते. पण अद्यापही बेरोजगारी आणि आर्थिक विषमता मोठी समस्या आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या औद्योगिकरणाच्या आणि आर्थिक समतेच्या दिशेने आपण प्रयत्न केले पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लाखो अनुयायांच्या समवेत 1956 साली अखेरीस बौद्ध धर्म स्वीकारला, कारण तो तत्वज्ञान, समता आणि विज्ञानावर आधारित होता. त्यांनी सांगितले, मी जन्माने हिंदू असलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही. त्यांनी बौद्ध धम्माच्या माध्यमातून अहिंसा, करुणा आणि समता यांचे महत्त्व लोकांना पटवून दिले. आजही अनेक लोक बाबासाहेबांनी दाखवलेल्या धम्म मार्गावर चालतात. अहिंसा, करुणा, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि तर्कसंगत विचारसरणी अंगीकारणे हे खरे बाबासाहेबांचे अनुयायी असणे होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आत्मसन्मानाला सर्वोच्च महत्त्व दिले. त्यांनी सांगितले की स्वतःला कमी समजू नका, आत्मसन्मान जपा आणि इतरांनाही तो शिकवा. ते कोणत्याही परिस्थितीत झुकले नाही, कोणासमोर लाचार झाले नाही. त्यांचा संघर्ष हेच त्यांचे यश होते. आजही समाजात अनेक प्रकारच्या अडचणी आणि भेदभाव आहेत. आपण बाबासाहेबांसारखा आत्मसन्मान आणि संघर्ष करण्याची वृत्ती ठेवल्यास कोणतीही अडचण आपल्याला सर्वांगीण प्रगती करण्यापासून थांबू शकत नाही. चला तर बाबासाहेबांचे विचार आपल्या कृतीत आणूया. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यात नाहीत, पण त्यांचे विचार आणि तत्त्वज्ञान अमर आहे. आपण बाबासाहेबांचे खरे अनुयायी होण्यासाठी फक्त त्यांचा जयघोष करून उपयोग नाही, तर त्यांच्या विचारांची अंमलबजावणी आपल्या जीवनात करणे आवश्यक आहे. शिक्षण घेतलेच पाहिजे, पण केवळ नोकरीसाठी नव्हे, तर समाज बदलण्यासाठी. संविधानाचे रक्षण केले पाहिजे, कारण त्यानेच आपल्याला स्वाभिमान दिला आहे. समानतेसाठी कार्य करणे आवश्यक आहे, कारण समता हीच खरी लोकशाही आहे. मित्रांनो, जर तुम्हाला बाबासाहेबांचे विचार महत्त्वाचे वाटतात तर त्यांना आपल्या जीवनात उतरवा, कारण खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याचा तोच एकमेव मार्ग आहे. जय भीम, जय भारत.